अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र आमच्या विरोधातील उमेदवाराला भर घातलेली दिसते दोन हजार एकोणीसला ही आमची लढाई संघर्ष पवारांविरोधात होता स्वतः पवार दक्षिण नगरमध्ये तळत होते कस आहे मोदींना मतदान करणारी जनता विखे विरोधात आणखी कोणी व्यक्तिगत पातळीवर निवडणूक घेऊन जात असेल त्यात भर आहे ही जनता मोदींना मतदान करणार आहे त्यामुळे जिथे कोण विरोधात आहे त्याचा विचार करत नाही उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलंय उद्धव ठाकरेंच्या प्रवक्त्यांचं जसं संतुलन बिघडलंय त्याचाच परिणाम त्यांच्यावर झाला चिंता करण्याचं कारण नाही चौथ्या टप्प्यातील निवडणूक चौथ्या पाचव्या टप्प्यात मे महिन्यात आहे मागच्या काळात पंधरा दिवसात उमेदवारी जाहीर झाली महायुतीमध्ये क्षमता जास्त आहे लोकप्रियता आहे नेते मंडळी समर्थ आहेत त्यांना दिल्लीवरून काय सांगितलं याची आम्हाला कल्पना नाही आम्ही ग्राउंड लेव्हलला काम करणारे आहोत मायुती जो उमेदवार देईल त्याचं काम करू उमेदवाराची प्रक्रिया सुरू आहे मायुती चर्चा सुरू आहे पहिल्यापासून नाशिकची जागा भारतीय जनता पार्टीला द्यावी ही आग्रिक मागणी आहे यावर पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतील भारतीय जनता पार्टीची ताकद जास्त आहे जे लोकसभेचे उमेदवार ठरलेले आहेत त्या संदर्भात आणि जे काही ठरायचे आहेत त्या संदर्भात बैठक आहे त्या माझ्या पक्षातील जुन्या सहकार्या आहेत त्यांनी असं विधान करणं चुकीचं आहे त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री राहिलेले आहेत असे विधान करताना वडिलांचा सल्ला घ्यायला पाहिजे त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे दोन वर्ष घरात बसून काय केलं त्यांनी कशाला मोठ्या नेत्यांबद्दल बोलावं त्यांनी आधी आपली पात्रता पाहावी मागच्या काळात ज्यांचं बोट धोरण आपण सत्तेत राहिला त्यांच्यावर जेवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलतात तुमची पात्रता काय आहे तुम्ही महाराष्ट्राला वेगळं काही ओळख करून देता का चौथ्या टप्प्यात निवडणूक वीस पाचव्या टप्प्यात वेळ भरपूर आहे मागच्या काळात झाली होती पंधरा दिवसात निवडणुका क्षमता जास्त आहे लोकप्रियता जास्त आहे तिथे मोठी असतात आणि ते मुख्य कारण पाहिजे मला वाटतं नेते मंडळी समर्थ आहेत स्वतः फडणवीस साहेब आणि मला वाटतं एकनाथराव शिंदे साहेब हे मला वाटतं सक्षम आहे त्याबद्दल निर्णय करायचा म्हणून मी सुरतेला म्हटलं की नेते ने, ने, नेते जे निर्णय घेतील ते पक्षाने मान्य कार्यकर्त्यांनी मान्य करायचं आणि कामाला सुरुवात करायची भाजपला मिळाली पाहिजे असं चांगलं आहे ना नाही आमच्या सध्याच्या जे उमेदवार जाहीर झालेले आहेत त्याच्याबद्दल आढावा बैठक आहे भारतीय आमच्या उमेदवार आहेत केंद्रीय मंत्री राहिल्यात चांगलं काम आहे मागच्यापेक्षा जास्त मत केंद्रीय निवडणुकी प्रणिती माझ्या जुन्या सहकारी पक्षामध्ये काम करणार आहेत त्यांनी असं त्यांनी सुद्धा असं विधान करणं चुकीचं आहे त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री राहिलेले आहे त्यांनी खरं म्हणजे वडिलांना सल्ला घ्यायला पाहिजे असे विधान करणे पाहिजे आणि खरं म्हणजे उद्धवनी मला वाटतं स्वतः त्याच्या संदर्भात आत्मपरीक्षण केलं पाहिजे दोन अडीच वर्षामध्ये घरात बसून राहिले एका दिवस पंत आले नाही त्यांनी कसे करता या अशा विकासाच्या आणि दुसऱ्या मोठ्या नेत्यावर गप्पा गप्पा माराव्यात आपली पात्रता पाहिजे ना आपण मोदी साहेब मोदी साहेबांबद्दल बोलतो आपली पात्रता आहे का हे त्यांनी ओळखलं पाहिजे आपण शेवटी या सगळ्या राजकीय धुळीकरणामध्ये आपण ज्यांचं बोट धरून मागच्या काळामध्ये सत्तेत राहिलात आज तुम्ही त्यांच्याशीच तुम्ही त्यांच्याबद्दलच एवढं गैरविश्वास दाखवता एवढं खालच्या पात्र पातळीवर जाऊन बोलता मला वाटतं तुमची त्याच्यामध्ये पात्रता काय आहे तुमची स्वतःची ओळख तुम्ही महाराष्ट्राला काही वेगळी करून देता का आमच्या विरोधात उमेदवार त्यांनी बरे घातील किसतं असं आहे कि की दोन हजार एकोणीसला सुद्धा नव्या नवी उमेदवारी केली त्यावेळी तो प्रश्न निर्माण झाला होता पण सर्वांना सामावून घ्यायचा आपण प्रयत्न केला त्यात आम्हाला यश मिळालं त्यावेळी सुद्धा आमची लढाई संघर्ष पवारांच्या विरोधच होता ना शेवटी स्वतः पवार साहेब नगरदक्षेमध्ये तर ठोकून होते त्यांचे तिथे आमदार होते शेवटी असं आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मोदी साहेबांनी मतदान करणारे ज्यांना लढाई काही विखे विरुद्ध कोण व्यक्तिगत पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतील तर ते आहे की निवडणूक निवडणुकीला जे मतदान करणारी जनता ही आदरणीय मोदी साहेबांना करणारी आहे त्यामुळे मला त्यासाठी कोण तिथे आव्हान उभं करतं आणि कोणामुळे आव्हान उभं राहतं याचा मी फार विचार करत नाही जसं की राजकारणामध्ये किंवा निवडणुकीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवार विरोधी पक्षाचा उभाच राहत असतो त्यामुळे कोण उभं राहिलं ते उमेदवारी कोणाला मिळाली याच्या दृष्टीने माझ्या मला जर विचारलं तर त्याला फार महत्व मी देत नाही कारण प्रत्येक राजकीय पक्षाला करावी लागते भाजपचा उमेदवार ठरलेला विरोधी पक्षाचा उमेदवार ठरत नव्हता तर ते तळ्यात मळ्यात त्यांनी सुरू होतं त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यामुळे मला वाटतं की त्यात काही वेगळेपणा काही नाविन्या मला वाटत नाही कधीच नव्हतं आम्हाला यापुरी कधीच नव्हतं आणि पुरे या पुढे असल्याचं कारण नाही मला कल्पना नाही याच्यात काय कशामुळं त्यांना अगोदर मला वाटतं स्वतः निवडण्याची खात्री असल्यामुळे त्यांची मानसिकता नव्हती परंतु आता शेवटी असं आहे की आपल्या राज्याचे ज्यांचे राजे आहेत त्यांना तर शेवटी अशा निवडणुकांमध्ये संघर्ष झालाच पाहिजे अशी त्यांची नेहमी भूमिका आहे त्याची मला कल्पना नाही की हो शरद पण राष्ट्रीय पात मान्यता नसली पाहिजे असं माझं माहिती एक तो भाग असला पाहिजे परंतु खरं म्हणजे इंडिया आघाडीचं वास्तवच तसं आहे आता आघाडी होण्यापूर्वी बिघाडी झालेली आहे आम्ही जसं भारतीय जनता पक्ष म्हणून सांगू शकतो की आमचे नेते कोण आमचे प्रधानमंत्री कोण इंडिया आघाडी अजूनही त्या संदर्भात संभ्रमात आहे काही सांगू शकत नाही ते बोल त्यांना त्यांना त्यांचा नेता ठरवता येत नाही जे दिल्लीच्या आवाजासाठीच महाराष्ट्राची परिस्थिती आहे एक म्हणतात पाटील खंजीर खोबसला दुसऱ्या मतदान माहिती पूर्ण रडत आम्ही करणार आहोत हा काही राजकारण पोरखेड एक आहे शेवटी देशात देशाच्या देश स्तरावर या निवडणुका होत्या काही ग्रामपंचायती निवडणुका तर उमेदवारीची प्रक्रिया ही आता देण्यासंदर्भात महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे आणि पहिल्यापासनं नाशिक म नाशिकची जागा ही भारतीय जनता पक्षाला द्यावी अशा असा आग्रामचा सुरुवातीपासून आहे त्यामुळे आता याच्यावर पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतील भाजपची काय आमची वेगळी भूमिका नसते आमची आमची पक्षाची भूमिका महायुतीची जी भूमिका आहे ती आमची भूमिका त्यामुळे दोन्ही पक्षात काय चाललंय त्यापेक्षा इथं क्षमता कोण कोणत्या पक्षाकडे आहे निवड देण्याची किंवा आता जर नाशिक महापालिका किंवा या मतदारसंघातील नगरपालिकेचा विचार केला तर शंभरच्यावर नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे जर संधी मिळाली तर निश्चितपणे उमेदवारी आम्हाला मिळावी असं आमचं नाही यापूर्वी मी एकदा त्या संदर्भात आढावा घेतला होता माहिती त्यामुळे भाजपला जागा जर मिळाली तर निश्चितपणे आम्हाला महायुतीचा उमेदवार आमच्या निवडणुकी मला काही तसं वाटत नाही आणि त्यांना तर दिल्लीहून काय सांगितले आम्हाला कल्पना नाही आहे आम्ही आम्ही राज्य पातळीवर काम करणारी मंडळी आहोत त्यामुळे त्यांच्यासाठी उमेदवार मी म्हटल्याप्रमाणे महायुतीचा उमेदवार जो असेल तर त्यासाठी काम कराय करणं ही भूमिका पक्षाच्या कार्यकर्त्यांची आहे आता उमेदवारी मागणं कारण क्षमता पक्षाची जर जी आहे ताकद आहे ती जास्त आहे त्यामुळे त्याच्यात काही गैर नाही आहे पण अंतिमचा निर्णय नेते मंडळी घेतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने हे जे विधानं करायची सुरू आहेत आम्ही आम्हाला कोणी सांगितलंय किंवा कोणी आम्हाला कशा प्रकारच्या सूचना केल्या आहेत मला वाटतं ते माझ्या दृष्टीने तरी योग्य नाही आहे बेधड़ा, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्याल नायक